नमस्कार, Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. तर आज आहे दुसरा गुरुवार आणि सगळी माझी सकाळची कामं जी आहेत तर ती आवरली पटपट आणि आता पूजा करते. तर पूजा आज मला भरपूर अशी पानं मिळाले आहेत. 5 फळांची 5 डहाळी मला मिळालेल्या आहेत. मागच्या गुरुवारी मला फक्त आंब्याचा डहाळा जो आहे तो मी हे करून पूजा केली होती. बाकीचं डहाळी जे आहे तर ते मी आजूबाजूला कुठे विचारत बसले नव्हते. आणि मला आज ना मुलीने आहेत, आमच्या शेजारच्या मुली ज्या आहेत त्यांनी मला डाळी जे आहेत तर ते आणून दिले होते. त्यामुळे ते आज सगळी डाळी मला आज मिळालेली आहेत आणि मला अजिबात विकत आणावी लागत नाही डाळी, कारण आमच्या आजूबाजूला भरपूर अशी फळांची झाडं वगैरे आहेत. तर माझी पूजा पण इथे झालेली आहे आणि पुस्तक मी आताच वाचून घेते. तसं तर आम्ही संध्याकाळचंच मोस्टली पुस्तक वाचतो जास्त करून, पण दिवसभरामध्ये कधीही पुस्तक वाचलं तरी चालतं. संध्याकाळी कसं होतं, खूप गडबड होते. संध्याकाळी पाणीसुद्धा यायचं आहे, जेवण करायचं असतं आणि मला संध्याकाळी स्वामींच्या मठात पण जायचं आहे. तर त्यामुळे आताच पुस्तक वाचून घेते आणि सकाळचंच लगेच पूजा झाल्यावर लगेच पुस्तक वाचून घेतलं ना तर लगेच ते काम जे आहे तर ते उरकतं. नाही तर मग संध्याकाळच्या गडबडीमध्ये मग ते पुस्तक वाचायला खूप वेळ होऊन जातो. त्यामुळे मग आताच पुस्तक वाचून घेतलं. आणि सकाळी मी खिचडी केली होती. दोघांचा पण उपवास असतो आणि दोघांचा उपवास असला की मग मुलांना काही चपाती वगैरे करत नाही, खिचडी आणि भात आमटी अशी देते. आणि खिचडी मला अजिबात खावीशी वाटत नाही आणि त्यामध्ये मग मुलांना तिखट लागतं म्हणून मग खिचडी कमी तिखट करावी लागते. त्यामुळे अगदी ती अशी मिळमिळीत खिचडी मला अजिबात जातच नाही. त्यामुळे अगदी जराशी मला ठेवली आणि मुलांना डब्याला वगैरे सगळं देऊन टाकली, संपवली. थोडीशीच ठेवली माझ्यासाठी नावापुरती. आणि खिचडीसोबत जरा काही झणझण असलं की छान लागतं खायला मग खिचडी. मग कुठे जराशी खिचडी खावीशी वाटते म्हणून रात्री मी शेंगदाणे भिजत घातले होते झणझणीत अशी उसळ करण्यासाठी शेंगदाण्याची. तर ते कुकरला लावलेले आणि बटाटे पण कुकरला लावले होते. तर बटाटे आणि शेंगदाणे असं मिक्स करून छान अशी उसळ करणार आहे शेंगदाण्याची. तर इथे बटाटे सोलून घेते. त्यानंतर तेल घातलं आणि त्यामध्ये जिरे घातले. जिरे कोणाकोणाला उपवासाला चालतं, कोणाला चालत नाही अजिबात. ज्यांना चालत नाही त्यांना नाही घातलं तरी चालतं, फक्त मिरची घातली तरी चालतं. मी ते मिरची नाही वापरते, तिखट घालते, लाल तिखट. आणि त्यामध्ये उकडलेला बटाटा घातला. आणि अगदी सोपी आहे, फार वेळ लागत नाही याला शिजायला वगैरे, कारण शिजवून घेतलेलं असतं सगळं. त्यामध्ये मग शेंगदाणे जे आहेत शिजवलेले कुकरला तर ते टाकले त्यामध्ये आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट घातला. मध्ये मी तिखट जे वापरलं लाल तिखट, ते बिना मसाल्याचं तिखट आहे, त्यामुळे मग ते उपवासाला चालतं. थोडंसं मीठ घातलं चवीपुरतं आणि थोडं एक 2-3 मिनटं झाकून ठेवलं, वाफवून घेतलं. आणि इथं ही मॅडम येऊन बसली होती आणि आज काही मी चपाती केली नव्हती, त्यामुळे मग हिला काही देता आलं नाही मला. आणि बाकीचं काही भात वगैरे काहीच खात नाही, फक्त शंकरपाळ्या थोड्या आवडीने खाल्ल्या होत्या.
आणि बऱ्यापैकी शंकरपाळ्या हिने संपवून टाकल्या होत्या. आणि चेहरा इतका केविलवाणा करते ना की तिचा चेहरा बघितला की काही नाही दिलं ना तर मला कसं तरी वाटतं. आता इथे उसळ पण वाफली चांगली आणि आता मी फराळ जो आहे उपवासाचा तो करून घेते. खिचडी जराशी आणि शेंगदाण्याची उसळ जराशी. श्रीला काहीतरी आवडते, संध्याकाळी त्याला शाळेतून आल्यावर पण त्याला खायची असते, त्यामुळे मला सांगून गेलं की संध्याकाळी मला खिचडी हवी आहे शाळेतून आल्यावर खाण्यासाठी. त्यामुळे थोडीशी खिचडी मी घेते आणि थोडीशी त्याला ठेवते संध्याकाळसाठी. चला आता खिचडी वगैरे खाऊन झाली आणि हे काम जे आहे ते भरपूर दिवसापासून रखडलं होतं. म्हणजे बुंदीचे लाडू मला करायचे आहेत. तर दिवाळी झाली आणि तुम्ही म्हणाल की बुंदीचे लाडू आता कसली करते, कारण दिवाळीमध्ये मी 1 किलो बुंदी आणली होती, तर सगळी केली नव्हती मी. अर्ध्या किलोचे बुंदीचे मी लाडू केलेले, कारण सगळे 1 किलोचे पूर्ण बुंदीचे लाडू केले की संपता संपता ते पूर्ण असं बुरशी येते नंतर नंतर शेवट शेवटी, त्यामुळे ते खाऊशी वाटत नाही बुरशी आलेले. त्यामुळे मग अर्धा किलोचे केले आणि अर्धा किलोचे बुंदी जी आहे तशीच ठेवली होती मी, म्हटलं नंतर कधीही करता येतं, तर ते पण करून घेते. कारण मग नंतर त्या तेलकट बुंदी असतात, त्यामुळे त्याचा वास जो आहे तेलकट असा नंतर कुबड कुबड येतो वास, म्हणून म्हटलं की हे पण करून टाकते आत्ताच. आणि आज गुरुवार पण आहे, तर देवीला नैवेद्य पण दाखवता येईल लाडवांचा गोड असा. संध्याकाळी गोड मी करणारच आहे, पण म्हटलं की लाडू पण दाखवता येतील, म्हणून म्हटलं की आजच करून टाकूयात. आणि श्रीचं पण चालू होतं बरेच दिवस झालं, लाडू कधी करा लाडू कधी करा, त्याला बुंदीचे लाडू खूप आवडतात, म्हणून मग म्हटलं आजच करून टाकूयात, कारण मग राहिलं की राहून जातं आणि विसरतं मग कधी कामातून. आणि चला तर मग लाडू पण इथे करून झाले माझे सगळे. आणि लाडू होत होता संध्याकाळी 5 वाजून गेले. टाईम कसा निघून जातो कळत नाही, सकाळ अशी झाली की संध्याकाळ लगेच अशी होते. आणि मग संध्याकाळी मग पाणी आलं, पाणी वगैरे भरून घेतलं, चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. लवकरच चालू केलं जेवणाला करायला, कारण जेवण केल्यानंतर मला जायचं आहे स्वामींच्या मठामध्ये. आणि आज दत्तजयंतीसुद्धा आहे, तर विचार करत होते की दत्तांच्याच मंदिरात जाऊन यायचं. पण कसं आहे की आमचं जिथं घर आहे, ज्या रूटला आहे, त्याच्या दोन्ही कोपऱ्याला दोन्ही मंदिरं आहेत. म्हणजे उजव्या साईडला दत्तांचं मंदिर आहे आणि डाव्या साईडला स्वामींचं मंदिर आहे. तर मग तिथे दत्तांचं दर्शन घेऊन मग स्वामींना जायचं म्हटलं तर फार वेळ होणार. आणि मला तांदूळसुद्धा आणायचे आहेत, तर ते दुकान जे आहे ते स्वामींच्या मठाजवळच आहे, त्यामुळे मग म्हटलं की स्वामींच्या मठातच जाऊयात आणि तिथून मग येता येतं तांदूळ पण घेऊन येता येते. तर तिथे खीर जी आहे ना, मला विकतच्या शेवयांची खीर फार आवडते, पण मी घरगुती शेवया ज्या असतात पांढऱ्या कलरच्या, तर त्यासुद्धा मी करून आणलेल्या आहेत, पण त्या काही संपता संपत नाही आहेत, कारण त्याचा उपमा जो आहे तो मला आवडतो, मुलांना आवडत नाही. आणि त्याची खीर जी आहे तर खीर मला त्याची आवडत नाही, लाल तशी विकतच्या शेवया ज्या असतात त्यांची मला खीर आवडते. म्हणून मी काय करते की थोड्याशा विकतच्या शेवया आणि थोड्याशा मग ते तयार करून आणलेल्या शेवया आहेत, तर त्या दोन्ही मिक्स करते. आणि त्या शेवया ज्या आहेत ना त्या तुपावर छान असं लाल कलर येईपर्यंत भाजल्या ना
की अजिबात कळत नाही की विकतच्या कोणत्या आणि तयार कुठल्या शेवया आहेत.
म्हणून मग विकतच्या शेवयामध्ये त्या पण थोड्याशा मिक्स करते आणि मग खीर करते.
जेवण सगळं झालं आणि प्रेमला नैवेद्य दाखवायला सांगितला होता आणि त्यानंतर आम्ही मग गेलो मठामध्ये. तिथे छान स्वामींचं दर्शन घेतलं, 5-10 मिनिटं थोड्या वेळ तिथे बसलो. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. व्लॉग आवडत तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.